नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बघूया कृषी क्रांती प्लॅटफॉर्ममुळे तुम्हाला मिळणाऱ्या विशेष सुविधा, एकदम मुद्देसूद आणि सोप्या भाषेत. शेतमाल खरेदी विक्रीसाठी तुमच्या मालाची अगदी सहज जाहिरात करता येते. व्यापाऱ्यांसाठी स्वतंत्र व्यापारी नोंदणीची सोय आहे. कृषी सेवा केंद्र असणाऱ्यांना स्वतःची नोंदणी करता येते. सल्लागार म्हणून नोंदणी करून आपली सेवा इतरांपर्यंत पोहोचवता येते. प्लॅटफॉर्मवर विविध माहिती शोधण्याकरिता खास शोधा विभाग उपलब्ध आहे. तुमचं स्वतःचं प्रोफाईल तयार करून सर्व माहिती एकत्र ठेवता येते. ताजा घडामोडींचे वेळोवेळी नोटिफिकेशन्स मिळतात. सर्व सेवा आणि त्यांची सविस्तर यादी एका क्लिकवर पाहता येते. प्लॅटफॉर्मवर उपलब्ध असलेल्या सर्व जाहिराती एकत्र पतकत पाहता येतात. माहिती, ब्लॉग्स, हवामान अंदाज हे सर्व एका ठिकाणी मिळते. शेती संबंधित माहितीपूर्ण शॉर्ट्स आणि रील्सही इथे बघायला मिळतात. सर्व पिकांचे ताजे आणि मागील बाजारभाव मिळतात, त्यामुळे योग्य वेळी व्यवहार करता येतो. चर्चेसाठी प्रश्नोत्तर विभागात कसलाही प्रश्न विचारायची, समस्या मांडायची सोय आहे. शेतकऱ्यांसाठी उपयोगी वस्तू घरपोच मिळवण्यासाठी स्वतंत्र ऑनलाईन शॉप विभाग मिळतो. तर अशा पद्धतीने कृषी क्रांती आपली शेती आणि व्यापार अधिक परिणामकारक आणि आधुनिक बनवते. टेक्नॉलॉजी, माहिती, बाजारभाव सर्व काही एकाच ठिकाणी, एका क्लिकवर. कृषी क्रांती, कृषी सेवेत सदैव तत्पर.